नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण युरोपियन कंट्रीसाठी म्हणजे नॉन रेसिड्यू रेसिड्यू फ्री बागायतदारांसाठी आपण चर्चा करतोय. आपण चर्चा करता करता चव्वेचाळीस दिवसापर्यंत आलो होतो. आज आपण पंचेचाळीस ते पन्नास दिवसापर्यंत चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधू, म्हणून माझी विनंती आहे की आपली जी चर्चा होते, संवाद साधतोय, तो सगळ्याच्या सगळा वापरलाच पाहिजे अशातला भाग अजिबात नाही. आपल्या प्राप्त परिस्थितीनुसार आपण थोडा थोडासा बदल करू शकतो. एखाद्या स्प्रेची आवश्यकता नाही तरीसुद्धा मी सांगितलं असेल तर स्प्रे कॅन्सल करा, घेऊ नका. एखादा स्प्रे सांगितला आहे पण त्याच्यापेक्षा वेगळ्या औषधाची गरज वाटतं तर तो थोडासा बदल करण्याचाही प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, आपण चव्वेचाळीसव्या दिवशी मोंटे उडी एकरी दोनशे एम एल दिलं. आज आपण पंचेचाळीसाव्या दिवशी एकरी एक ग्रॅम जी ए सॉरी शंभर लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम जी ए, तीनशे ग्रॅम झिरो बावन्न चौतीस, शंभर एम एल रोगर, पन्नास ग्रॅम ॲक्रोबॅट आणि शंभर ग्रॅम पॉलिरामची फवारणी आपण देतोय. दरम्यानच्या काळात जर मनी आपल्याला लांब करायचे असतील तर झिंक सल्फेट पाच किलो, मॅग्नेशियम पाच किलो, यश बोरान एक किलो आणि गरज असेल तर युरिया आणि फॉस्फरिक ॲसिड वेगळ्या ड्रीपमधून आपण फॉस्फरिक ॲसिड एकरी तीन किलो ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ह्यावेळी जर आकाशात आभाळ आला असेल तर मात्र युरियाची स्प्रे शंभर टक्के टाळा. शेहेचाळीसच्या दिवशी आपण एकरी दोनशे एम एल लुना देतोय. त्यात शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम यश चिलेटेड कॅल्शियम आणि दीडशे ग्रॅम यश बोरान आपण त्यात घालतोय. त्यानंतर आपण सेहेचाळीस दिवशी फवारणी टाळतोय. जर आवश्यकता असेल तर ट्रायकोसुडो बॅसीची आपण फवारणी घेऊ शकता. सत्तेचाळीस दिवशी आपण पुन्हा एकदा ट्रायकोसुडो आणि बॅसीची फवारणी घेतली तरी चालेल. अठ्ठेचाळीस दिवशी आपल्याला जवळजवळ फ्लॉवरिंग ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत आलेलं असतं. अशा वेळी गरज असेल तर एकरी शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम ॲलेट, दोनशे ग्रॅम अँट्राकॉल, दीड ग्रॅम जी ए आणि पंचवीस मिली एच वाय पॉवर अशी आपण फवारणी घेऊ शकतो. त्यानंतर जर आंतरप्रवाही आपल्याला औषधाची फवारणी करायची नसेल तर आपण झेड अठ्ठ्याहत्तर आणि यश ग्रीन कॉम्बीची आपण फवारणी देऊ शकतो. एकोणपन्नासाव्या दिवसांच्या दरम्यान आपल्याला मिलीबगसाठीचं स्पॉट ॲप्लिकेशन घेतलं तर खूप चांगलं होईल. एकरी तीनशे ग्रॅम ॲडमायर किंवा तीनशे ग्रॅम कोणताही पावडर स्वरूपातला इमिडा असेल किंवा तीनशे ग्रॅम डेंटासो असेल, वायस्टिक एक लिटर घालून जर आपण हिचे ड्रेचिंग घेतलं, आळवणी घेतली प्रत्येक झाडाच्या बुंद्याला तरी चालेल. पण ही आळवणी घेताना मात्र माझं मत असं आहे की दरवर्षीपेक्षा प्रॅक्टिस करण्यापेक्षा स्पॉट ॲप्लिकेशन केलेलं चांगलं होईल. म्हणजे ज्या झाडाला मिलीबग दिसतोय किंवा खोडाळी आहे त्याच झाडापुरतं दहा लिटर पाण्याला एक ग्रॅम डेंटासू घातलं आणि त्यातलं एक लिटर पाणी जर त्या झाडाला ओतलं तर तेवढं पुरेसं होईल. आणि ज्या झाडाला खोडं ओलांडे धुवायचे आहेत अशा बागेला फक्त डेंटासू दहा लिटर पाण्याला एक ग्रॅम टाकून खोडं ओलांडे धुतले, दर आठ दिवसांनी एकदा ट्रायकोसुडो आणि एकदा डेंटासू असं जर घेतलं तर जास्त फायदा होईल. पन्नासाव्या दिवशी आपण पांदेड परीक्षण करून घेतोय आणि पांदेड परीक्षणाच्या माध्यमातून आपला कमीत कमी खर्चातला डोस आपण काढतोय. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचं जी आपली चळवळ चालू आहे, जो प्रयत्न चालू आहे, ते आपण जास्तीत जास्त बागायतदारांपर्यंत शेअर करावं अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.